कोणी खाले देत नाही ना कोणी प्याले देत नाही. पण काय असो, माझी बायको बहुत सुपर आहे बाबा. माझ्या बायकोला असा एक आवाज दिलो का नाही तशी बिलकुल एका मिनिटात एक सेकंदामध्ये बाहेर येते. आता मी माझ्या बायकोला आवाज देऊनच पाहतो. ए मंदू, अ माझे मंदू, अ मंदू, अ मंदे.
बोल ना, बोल ढगल्या.
पाय बे साला, मी इकडे लोकायला मस्त फुगव फुगव सांगतो नाही, मला ढगल्या म्हणते.
ढगल्या ढगल्या नाही म्हणीन तर का म्हणीन तर? कोणत्या कामाच्या आणि धंद्याचा तू?
हा काऊन? बापा बापा बापा, म्हणजे मी काम नाही करणार, तुम्हीच का नाही या पूर्ण काम तुम्हीच करता.
हो हो, आम्हीच करतो दोघं बापल्या का पूर्ण काम. तू कामच कोणता करतेस का या घरामध्ये? फुकट फुकट खाऊ खाऊ तर चांगला मास होऊन गेला तुझ्या अंगात.
अच्छा, म्हणजे मी खातो आणि तुम्ही दोघे बापल्या का उपाशीच राहता का?
हा, नाही तर का?
तुम्ही नाही खा नाही का?
नाही खाऊ ना आम्ही. तुझ्या मारल्या तर सप्पा सत्यानाश झालाय माझ्या दिवसाचा.
हो का? मी का म्हणतो म्हणते, तो तुझा बाप कुठे गेला हो?
हा का
तो किळेल ना द्या.
एक मारी ना बुक्की तुझा मोदड घेऊन फोडूनच ठेवते माझ्या बापाला.
हा
किळून दादा घेऊन मनातच नाही
तर का म्हणायचा तो तेरे ना.
पाया.
हा
तू स्वतःकडे पाय, तूच तेरे नाम आहे.
हो का?
हा,
नाही मी आहो ठीक आहे, आमची फॅशन आहे, पण त्या खेडम्याला कोणती फॅशन होती ना आमची हो.
माझा बाप काय खेडमा आहे का? जवान आहे वी तर.
हो का बापा, तुझा बाप जवान आहे, जवान सांगून राहिली.
माझा बाप जवान आहे, जवान.
तुम्हा दोघा पाहिजे सारा सत्यानाश आहे.
हो, तुझा
तुम्हा बाप लेका पायी माझा डोका असा दुखते असा दुखते. जा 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 बामान, जा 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 बामान जा.
सांग माझ्या टोंगऱ्याला तुला.
जवाई बापू, कोठल्या उद्धार चालले बाम फोडायला?
अजी तो वाला बाम नव्हे जी,
आता का सुत्री बाम हो का
तोही बाम नव्हे.
चिपरी बाम हो?
माझ्या बाप तो चिपरी बामही नव्हे जी. चल म्हणजे चल चल
कोटी चाल, कोटी चाल जर तो मर ना.
चल चल. ये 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 ये, तुझा कामाचा काम आहे. ये ये ये, तुझा कामाचा काम आहे. साला जेव्हा जेव्हा मंदिर बोलतो हा शेवट राहते, याचा कोणता काम आहे? तू बाय बोलवते तो, तू बाय बोलवते तो. पुरा दिमाग खराब होऊन गेला याच्या पाय माझा.
कायले बोलावताची पहिले? हा, कायले बोलावते पहिले?
तुला बोलावलो का? त्या मंदिरला बोलावलो.
हा, मला एक सांगायची, लग्नाच्या पहिले तर मस्त सांगत होते जी का तुमच्या पोरीले फुलासारखं ठेवीन, हा तुमच्या पोरीले राणीसारखं वागवीन.
हो ना, हो ना, कुठे गेली?
कोठी गेल्या तुमच्या फुकणार क्या?
आता त्याचा कोणता फायदा आहे? त्याचा कोणता फायदा आहे?
हो.
अजी 6 महिने झाले माझ्या लग्नाले, 6 महिने झाले. कोणता का ना कोणता का हा फुल पुरा सुकून जाईल, पुरा वारून जाईल आणि हा नाम्या असा दुर्लच पाहिजे.
तू चल बरं, चल बरं अंदर तू चल ये.
ए, कोटी अंदर, कोटी अंदर, चला बाहेर या. चला. मला सांगलीस का?
तर जाणं का तू?
कोटी हा कोटी मी
अ? बाहेर. हो, सारखं नवरा बायको मध्ये आमच्या झगडेच लावत राहतेस तू.
हो का?
तुझं कोणतं काम आहे? जा तू.
मी बाहेर जाऊ?
हो.
अजिबात जाणार नाही. जोपर्यंत हा माझा जावई नाम्या स्वतःच्या कमाईनं बुलेट गाडी घेत नाही तोपर्यंत तुमची घटस्थापना होऊ देत नाही.
अजिता, आता त्या बुलेट गाडीचा कोणता फायदा आहे?
काऊन?
6 महिन्यापर्यंत किक मारू मारू ते पुरा त्या किक तुटल ना, तो गेर फुटून जाईल. मग कोणता काम तो, मग ते केक कोणता कामाची आहे? नाही नाही, आता काय नाही, आता मला बिलकुल सोडचिठ्ठी पाहिजे म्हणजे पाहिजे.
हा काऊन सोडचिठ्ठी?
सोडचिठ्ठी? काऊन सोडचिठ्ठी पाहिजे तुला?
काऊन सोडचिठ्ठी? हा
काहून नाही?
हो?
का हे बायको तुमची नाही का?
नाही का?
हा हिच्यावर तुमचा अधिकार नाही का?
नसेल का?
हा काऊन सोडचिठ्ठी म्हणता?
खातच बे माझा आहे दोघे बापले.
अ? काऊन पाहिजे तुला सोडचिठ्ठी?
असं नाही करा का जाय बापू, माझे लालाचे जवाय म्हणून आता थोडाफार मजाक मजाक केलो. हा तुमच्यासाठी का आणलो मी?
का आणल्या?
लहानवाल्या बकराची खोरुकली. खुरा खुरा.
खुरा आणला, खुरा बकऱ्याचा तोनाही आणल्या.
हो हो.
खुरा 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 खावा खावा, तुम्हीच खावा. दोघांनी बापल्या त्या बकऱ्याचा मटण खावा आणि बकऱ्यासारखा होता. चाललो मी.
बापा, पाय तुझ्या बाई गेला टेस मारून. तू कधी असंच करते आमच्या दोघांना नवरा बायको झगड्यात लावतेस.
नाही लावलो का?
अ?
हा जसा टेस मारून गेला ना तसा टेस मारून घरी येईल.
राहू दे म्हणलं सांगू आता. कस का जाईल घरी तू वापस आता?
मशीन आणलोय का हो?
कायची
एव्हरेस्ट तपासाची
घेऊन आला?
घेऊन आणलो म्हणजे काय बाजारात भेटते. ह्या जवायला मस्त आंबे आवडते. हा आंबे आणलो आंबे. मशीनही दाखवतो मग. हा पाय चेपटे आंबा, हा आणि हा मिट्टू आंबा. मस्त रस बनव, चांगली साईल वाईल साखर टाक.
बकऱ्याची ना आणलास का ग मटन?
हा कातवली मलाही माहित आहे.
बकऱ्याची मटन
घे आणलो ते आणलो, कलेजा आणलो कलेजा.
का आणलास का? आता मी बाजू बाजू खातो.
बाजू बाजू खा आणि हिच्यावरच नाही का त्याचा ॲव्हरेजही मोज. हा किती खाते ना किती नाही खाते. हा हा मस्त टाक.
दे इकडे, मी बनवतो.
हा आणि मी हातपाय धुतो तोपर्यंत झाला पाहिजे रस.
पटकन बनवतो मी आता खास.
चालेल म्हणजे मशीनकडे लक्ष दे.
आता असा रस बनवतो, असा रस बनवतो, नाम्याकडे खातच राहिला पाहिजे. असा रस बनवतो. आता असा रस बनवतो नाम्यासाठी, असा रस बनवतो नाम्या खातच राहिला पाहिजे.
रस बनवतो. जसा रागाने गेलाय ना तसा घरी वापस आला पाहिजे. मस्त मोठे मोठे आंबे आणले ना बाबानं, एकच नंबर रस बनवतो. बाप रे का, 1 किलो साखर, 20-25 इलायचीचे डोडे, थोडासा केसर टाकतो, असा घप्प वप्प रस बनवतो. एक थेंब पाणी नाही टाक, अजिबात पाणी नाही टाक. एवढ्या सर्दी झाली तरी एक गोळी आणून दे. म्हणजे का या घरामध्ये नुसतं काम ना काम ना धंदा ना धंदा करायला लावतात मला. पण आता का करू, नवऱ्याला राग आला म्हणल्यावर मला रस बनवाच लागल. शेवटी बायको हो ना मी, मग काम धंदा तर मला करण्याच आहे. बापरे मा, हा केवढा मोठा फोपोंडाचा फोपोंडा सांडला व. हा फेकू का का करू? 200 रुपये किलोचे आंबे होत, माझा बाप माझे सालटे काढल्याशिवाय नाही राय. मोठ्यानं मारते, फेकलो गिकलो तर आता कसं काय नाही घोटून टाकतो, पाणी गिनी काही टाकलंच नाही. त्याही गोट्याने ह्याही गोट्या मिक्सच करून टाकलं. कोणाला माहित होणार नाही, कोणीच नाही पाहिलं ना.
झालं झालं का?
हा. हो झाला ना का?
पाणी गरम नव्हतं होय, हात पाय धुतलो.
होला तरी का?
झाला.
हो झाला.
ते जेवणाचं कायची भाजी बनवलीस वा?
चवडी माटाची भाजी ना दारीचा वरण.
तुला तरस नाही का तेच तेच भाजी बनव बनव.
रोजही बकऱ्याची मटण तू आता आणलास, कस कशी वेळेवरच्या वेळेवर खुरं बनतात का?
रस झाला का बनव?
हो झाला रस बनवून.
काय टाकलीस रसात?
1 किलो साखर, 20-25 इलायची डोडे, थोडासा केसर, 2-3 लोंगा कुटून कुटून मग का खासच रस बनवलो का?
हा, अरे वा वा, हा हा, कुठून कुठून. हो, आणि ते नाही टाकलीस का जंगली डोडे?
का ग? ए कोणते डोडे? जंगली डोडे, इलायची डोडे टाकलं म्हणलं तरी.
हा, जंगली डोडे नाही टाकलीस?
नाही बापा, नाही नाही नाही, तुला का माहित आहे का नाही टाकलं
टाकलीस बरं, मला माहित आहे टाकलीस. टाकलीस का?
म्हणजे चल चल आतमध्ये चल बरा, पहिले चल बरा, ये बरा.
का?
मोठी बिमारी आहे. लावलीस का माझ्या?
हो ये ये ये, तुझा काम आहे, ये ये ये, धर धर धर, ये ये ये, तुझा काम आहे. काय यार दिमाग खराब, इले बोलवलं का हा माझा सासरा जेवून राहते.
ए
काय किडेल जाते. तो बाय तो बाय तो बाय कसा कणावते तो. याच्या पाय माझा पुरा जिना हराम होऊन गेला. तुला कोणा चांगलं का जेव्हा बोलवलं तेव्हा तूच आतमध्ये जा.
अरे तर चाल म्हणलं म्हणून आलो.
तुला चाल म्हणलो का?
आता चला मग.
कुठे चला
अजी
काळजी
असा रागाला यावा.
आता काय करावं होता मग रागाला यावं
मी नाही का तुमच्यासाठी आंब्याचा रस बनवला काय?
का बनवलीस, का बनवलीस?
आंब्याचा रस
आंब्याचा रस.
हो, मस्त बढिया बनव.
थांब थांब थांब, मी हात धुवून येतो.
जा लवकर या, जा जा.
आता मरते माझ्या जावई,
वाढ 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 म्हणजे वाढ वाढ आंब्याचा रस.
आता मरते आता.
म्हणजे मस्त वास येऊन राहिली व. का टाकलीस तर?
1 किलो साखर, 20-25 डोडे, थोडासा केसर, 2-3 लवंगा, कुटून कुटून.
आणि जावई बापू
का होते
जंगली डोडो
जंगली डोडे? हे कोणी राहतात का बाबा जंगली डोडे?
मरते जवळ.
म्हणजे
का
घे ना तुले थोडासा रस.
नाही, सकाळपासून माझ्या पोटात गुडगुड होत आहे बापा, मी नाही पेरत.
मामाजी थोडासा घ्या ना जी रस रस.
काजी नाही ना जी, सकाळी दवाखान्यात गेलो होतो, डॉक्टर म्हणे दसरू तुला शुगर आहे तर गोडधोड नको घेत जाऊ म्हणे.
हा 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 हो का?
हो
मग रस रे खेडम्या लवकर. अबे दोघं जण रस नाही पिऊ म्हणते. हिच्या पोटात गुडगुड करते, त्याला शुगर आहे, एकटा दमसवतो. जमला माझ्या का बापा. म्हणजे मी जशी वाटी तोंडाजवळ नेतो तसा हा तुझा बाप वोकणारीच करते ना.
शुगर आहे ना, शुगरचे माणसं सुगरी, सुगरीचे माणसं होकणारीच करतात.
सुगरी सुगरी
हो का?
हो, गोडधोड पाहिलं टेन असंच होते, होकणारी.
शुक्रिया आहे नाही
हा.
दूर
पाहिजे नाही तर हगरी लागेल बरं.
अजी दूरची वास नवजी म्हणे.
हो का? बरोबर ठीक. बे नाम्या कुछ तो गडबड है साला. मी जेव्हा आहे वाटी आपल्या तोंडाला लावायला जातो तसा होकनाच करते. अबे त्या दोघा मिळून मले माराचा प्लॅन तर नाही केला, हे रसामध्ये जहर तर नाही टाकला. माझ्या बा म्हणजे तू मला सांग, तू मला मारासाठी या रसामध्ये जहर टाकलीस?
ओय जावई,
हो, तुम्ही दोघे जण मला मारासाठी जहर टाकली आहो.
नाही टाकलं, जर टाकलं नाही, टाकलं नाही, नाही,
ओय जावई, कोणती बायको स्वतःच्या नवऱ्याला मारा हजी जाव टाकते,
कोणती बायको टाकते?
बायको हे
नाही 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 नाही, होऊ
असा होऊ शकत नाही,
असं होऊ शकते?
शकेल असा नाही झाला असा.
असा नाही झाला असा. हो हो
नाही नाही नाही, आता काही नाही, आता काही नाही. मी आता पोलीस पाटलाला घेऊन येतो आणि बिलकुल माझा पुरा न्याय निवाडाच करतो आणि जमला तर सोडचिठ्ठीच करून टाकतो.
नाही नको, नाही नाही, जाऊ अजी नको नका. बाबा ओ बाबा, आता माझं कसं होईल का?
तुझा जसा होईल तसा मला सांगतोस का? हा?
माझं कसं होईल आता?
माझा कसा होईल, माझा कसा होईल करते. हे पैसा बेलने नाही तुला तुझा तो नवरा सांभाळता येतोय, कमीत कमी हा नाकातला शेंबोर तर सांभाळत जा.
पाहिलास का ग?
पाहिलंच म्हणजे ह्या खिडकीतून सगळं पाहिलो. तुझ्या ह्या नाकातल्या शेंबड्याच्या जंगली डोळ्याचा सगळा सत्यानाश केला.
अजी पाटील साहेब थांबा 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 जी. अजी आमच्या घरी लवकर चला जी आणि माझ्या न्याय निवाडा करून द्या पाटील साहेब. या या लवकर चला जी, लवकर.
कोणता पाटील हो?
चल.
हा, त्या पाटलानं माझ्या घरी पैदल नाही यायचा. हा, विमानाने येत असेल तर यावा. अजून विमानाचा आवाज येवायचा आहे. हो, आणि हातामध्ये मोठा मोबाईल तरी पाहिजे त्याच्या हाते, आणि त्याच्या सोबतीला कोणीतरी धोत्रे माणूस पाहिजे. नाही येवायचा नाही माझ्या घरी. हो, आणि माझ्या पोरीचा निकाल लावून द्यावा त्याला.
या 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 पाटील साहेब, या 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 या.
या.
अरे वासुरीच्या घरी नाही, दसुरीच्या घरी म्हण.
हा, आता हो का?
चल ठेव.
असे काही नाही पुसत होतो जी.
हा, इकडं पाळतही होत असतो तिकडं ठेवतो म्हणते.
संगी नमस्कार. अब्बा नमस्कार शिवराम.
हा, आमचे नवीन तंटामुक्ती अध्यक्ष,
अरे थांब ना, कमीत कमी पहिलं स्वागत तर होऊ दे.
तंटामुक्ती अध्यक्ष.
आता स्वागत तर होऊ दे.
काय झालं?
घ्या साहेब.
पाटील साहेब अजी मी तुम्हाला सांगतो, ह्या रसामध्ये नाही का ह्या दोघांनी मला जहर टाकून मारण्याचा प्रयत्न केला आहे जी.
का म्हणतेस नामदेव, का झाला? हा
नाही पाटील साहेब, कसा कोण कोण जहर
पाटील साहेब,
हा
टाकते रसामध्ये?
हा माणूस खोटा बोलत आहे.
मी नाही टाकलो ती जहर रसामध्ये.
या माणसाचा बाहेरच्या कोणातरी बाईसोबत लफडा आहे म्हणून माझ्या पोरे खोटा आरोप लावते हा.
याचा लफडा,
हो नटाऱ्या महादेव.
नाही नाही दादा नाही जी, तुम्हाला सांगतो साहेब,
याचा लफडा आहे. आता मी कशी करू? याचा लफडा आहे बाई.
अरे थांब ना, तू मेल्यावानी काय बोलते?
आज जसा मी रसाची वाटी आपल्या तोंडाला लावतो का नाही,
मामा आलाय.
हा
तर माझ्या सासरा का होकणारीच करते.
हा
हो
हा?
होकणाचीच करते म्हणते.
कोणती मोठी होकणारी करतो जी?
हा
मग हो ना.
हा, चल अनभरा म्हणते माझ्याकडे दे, माझ्याकडे मी पिऊन पाहतो.
तुम्ही पेता
बापा म्हणजे काका टाकली शेती.
1 किलो साखर, 20-25 इलायचीच्या डोड्या, थोडीसा केसर टाकलो, 2-3 लवंगा टाकलो जी, खपवा रस बनवलं, एवढूच आहे पान नाही टाकलं जी, घोट्याच्या घोट्या आहे सपा.
हा हा
आणि पाटील साहेब, हा
असाच करते.
काका हे जंगली डोडो
जंगली डोडो हो, हा सगळी पहिलेच पाट आहे.
हा आज मस्त वास येते ये का टाकलीस तर.
जंगली डोडो.
हा.
प्यानाजी तो पाटील साहेब म्हणजे असाच होते. जेव्हा हे वाटी तोंडाच्या नेला का हा माझ्या सासरा होक नाही करते.
हक ना करो नाही तर हक ना करो, एक घुट पिऊनच झाला तरी रे.
नको
म्हणजे थोडसा मीठ जास्त झाला आहे, थोडशाना फरक पडला.
घरच्या डब्बीत लावू का नाही की?
हा होते कमी जास्त.
हा पाटील साहेबांना पेला तर यायला काहीच नाही झाला बे. पाटील साहेब, हा तुम्ही हा रस पेला तर तुम्हाला काहीच नाही झाला.
हा
आता हा रस माझ्या बायकोना प्यावा.
बाबा मी रस नाही पेत.
हो, माझ्या
थांब ना, मी माझ्या
थांब ना,
बायकोना प्यावा. नाही तर लिया लिया पाटील साहेब, अजी लिया सोड चिठ्ठी लिया,
थांब ना, पेते.
मामा सांग, मामा सांग, मामा सांग.
अव नको काव
अरे मामाला ना.
अजी लिया सोड चिठ्ठी.
पेते ना, थांब ना. ये हा म्हण, दोन दोन दोन
तुझी कटोरी
पेलर पेलर भाशीनं रस पेलं नाही का?
हो, मामाला नाही केलं.
अबे माझ्या बायकोले काय नाही झाला बे,
मामाच्या गोष्टी ऐकते.
माझ्या बायकोले काय नाही झाला.
पुरा ढिला पडत लगे.
या सोयऱ्या बसा.
म्हणून म्हणलो का ढगल्या नको जाऊ, ढगल्या नको जाऊ, आला शेती ढगल्या. हा
पाटील साहेब, अजी तुम्ही हा रस पेल्या तुम्हाला काय नाही झाला.
तिच्या मामाला पे म्हणावा,
त्या माझ्या खाली बायको ना पेलं तर माझी बायको जशीच्या तशीच आहे.
तिच्या मामाला पिऊन पाय म्हणा.
आता नाही का जी ह्या तंटामुक्त आपला हातो काढा तंटामुक्तीचा अध्यक्ष हा मस्त हसते बे मुसूर मुसूर. याले प्या म्हणा, मानाचा रस प्या म्हणा आता.
दे भाशी दे, कशी बनवलीस ना का
दे मामाला, दे मामाला,
दे, पिऊनच टाकतो.
दे मामाला दे.
मामाजी ते चणे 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 घ्या घ्या.
हो चकना आहे.
हो हो घ्या घ्या. बापरे, रसामध्ये दारू माझ्या बा.
विशेष सेंटा येतो.
एक नंबर संगीत, एक नंबर का बनवलीस भाजी. पण पाटील साहेब थोडसा खारट झाला बेटा.
हा
अजी सोयऱ्या घरच्या डब्बीतला मीठ.
हो घोटलं नाही बरोबर.
तो गडेल मीठ होता, बुरकावाला नव्हता.
ह्या तंटामुक्त अध्यक्ष तर नाही म्हणू शकेल, कारण रसामध्ये सॅनिटायझर टाकला त्यांना. पण मी म्हणतो पाटील साहेब, म्हणजे तुम्ही पेला तरी काही नाही झाला, माझ्या बायकोनं पेला तरी काही नाही झाला, त्या नवीन अध्यक्षाला पेला तरी काही नाही झाला, आता हा रस माझ्या सासऱ्याला प्यावा.
दरवाजा
बाबा
तर पे मला नाही तर लिहा सोड चिठ्ठी.
सोड चिठ्ठी म्हणते ना, पिऊन टाक ना.
हा दरवाजा
आता बाबा बाबा मी नाही मेलो ना बाबा.
हा चौथा उभा राहिला.
अरे नाही, अरे अरे मारता का? अरे मारता का?